घरगुती वापराकरता मिनी आटा चक्की कशी काम करते ते आता मी तुम्हाला या व्हिडिओत दाखवणार आहे. ही आहे मिनी आटा चक्की reli tech कंपनीची आणि यात टाका लागतात गहू आणि या ऐकून आपली कणिक निघते, जी पीठ म्हणा किंवा कणिक जे आहे ती इथून निघते. आणि हे आहे ऑन ऑफची बटन आणि याला मुव्हेबल आहे, चाका आहे, आपण कुठे मागे पुढे करू शकतो.
हे लाल कलरचं बटन.
ही कशी काम करते आता ते या व्हिडिओत तुम्हाला दाखवणार आहे मी. यात आपण आता गहू टाकलेले आणि हा इथून खाली आपण जो कणिकसाठी डब्बा ठेवलेला आहे. आणि आता हे आपण यातून हे स्पीड थोडी कमी आहे पण घरगुती वापरासाठी फार उपयोगी अशी मशीन आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक करा.